उद्या 20 जानेवारीला मनोज जरांगे पाटील जे आहेत ते अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत, परंतु मुंबईत आल्यानंतर ज्या ठिकाणी ते आंदोलन करणार आहेत त्या ठिकाणी आंदोलनासाठी जी आहे ती परवानगी पोलिसांनी अद्याप दिलेली नाही. खरं तर मनोज जरांगे पाटील हे आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. सरकारकडनं त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बच्चू कडू जे आहेत ते किंवा मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate यांनी एक दोन दिवसापूर्वी मसुदा सुद्धा त्या संदर्भात दिला होता. यामध्ये प्रामुख्याने जे सगळे सोयरे असतील किंवा 54 लाख ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या संबंधीचा जो मुद्दा होता तो मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मांडला होता. परंतु मनोज जरांगे पाटील मात्र कुठेतरी ठाम आहेत. कालच आपण बघितलं की मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की सरकारकडनं कुठलाही प्रश्न सुटलेला नाहीये, सरकार तुम्हाला संभ्रमात टाकतंय. मराठा समाजाने एकसंघ राहा, आपल्याला 20 जानेवारीला मुंबईच्या दिशेने निघायचंय, मग काही झाले तरी चालेल, आरक्षण मिळो किंवा न मिळो आपण मुंबईला जाणार, आरक्षण नाही मिळालं तर आरक्षण आणण्यासाठी जाणार आणि आरक्षण जर मिळालं तर गुलाल घेऊन जाणार, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. परंतु आज अद्यापपर्यंत तरी मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतल्या आंदोलनांना जी आहे ती पोलिसांनी परवानगी दिलेली नाही. यामागे नेमकी काय काय कारणं असतील हे तर आपण पाहणारच आहोत, परंतु आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत प्रतिकेश पाटील, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. प्रतिकेश, अजूनपर्यंत तरी मनोज जरांगे पाटील यांना मुंबईतल्या आंदोलनाला परवानगी मिळालेली नाहीये, नक्की काय माहिती आहे तुझ्याकडे, काय सांगशील?
अरविंद, जर आपण पाहिला तर मनोज जरांगे हे आहेत जे उद्या ते मुंबईसाठी कूच करणार आहेत, पण मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईचा दौरा आहे तो नेहमीच चर्चेत राहिला आहे. याआधी सुद्धा आहे ते समाजसेवक हेमंत पाटील यांच्याकडून सुद्धा मुंबई हायकोर्टामध्ये ते मुंबईत येऊ नये यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की जर मनोज जरांगे पाटील जर मुंबईत आले तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, जसे जालन्यात दंगल झाले तसं मुंबईत सुद्धा दंगल होऊ शकतात. याचप्रमाणे ते गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा जे आहेत ते भोईवाडा पोलीस स्टेशन पोलिसांना सुद्धा पत्र दिलं होतं. त्यामध्ये सुद्धा त्यांनी असंच म्हटलं होतं की कुठे ना कुठेतरी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत जर आले तर कुठे ना कुठेतरी कायदा सुव्यवस्था प्रश्न दंगली होतील. आणि याचबरोबर जे आहे ते याच वेळेस जे आहे ते OBC नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांच्याकडून सुद्धा याची परवानगी मागण्यात आली आहे या दिवशी आंदोलन करण्यासाठी. त्यामुळे या दोघांमुळे कुठे ना कुठेतरी दोन जातींमध्ये वादविवाद होऊ शकतात अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. नक्कीच अरविंद.
प्रतिकेश, तू जसं सांगितलंस की त्यांच्या संदर्भात हेमंत पाटील असतील किंवा सदावर्ते असतील, गुणरत्न सदावर्ते किंवा प्रकाश शेंडगे असतील यांनी, परंतु प्रतिकेश त्याचबरोबर प्रकाश शेंडगे यांनी सुद्धा OBC समाजाच्या आंदोलनासाठी परवानगी मिळाली होती, त्यांना नक्की परवानगी मिळाली आहे का?
नक्कीच जर अरविंद पाहिला तर OBC सुद्धा जी हे आहे ती 22 तारखे दिवशी 20 तारखेला परवानगी मागितली होती. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे 26 तारखेला मुंबईत येणार आहे. त्यामुळे OBC कडून ते 26 तारखेला आझाद मैदानामध्ये उपोषण आंदोलन करण्याची आहे ती परवानगी मागण्यात आली आहे. त्यांना सुद्धा अद्याप परवानगी देण्यात नाही आली आहे. म्हणजे आझाद मैदान असू दे किंवा दादरचं शिवाजी पार्क मैदान असू दे, या दोघांनाही ती आहे ती परवानगी अजून अद्याप देण्यात नाही आली आहे. अरविंद.
प्रतिकेश, आता दोघांनाही जी परवानगी अजून तरी पोलिसांकडून देण्यात आलेली नाही, परंतु मनोज जरांगे पाटील मात्र त्यांच्या आंदोलनावरती ठाम आहेत आणि ते उद्या मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. तुर्तास तू दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद प्रतिकेश. तर आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटील हे उद्या अंतरवाली सराटीहून निघणार आहेत. 26 तारखेच्या दरम्यान ते जे आहेत ते मुंबईत पोहोचतील आणि त्यानंतर जे आहे ते त्यांच्या ज्या मागण्या असतील, ज्या प्रमुख मागणी म्हणजे तीच की मराठा आरक्षण मिळावं. परंतु आपण जर बघितलं तर जसं आपले प्रतिनिधी प्रतिकेश पाटील यांनी सांगितलं की या संदर्भात जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांना कुठल्याही प्रकारची परवानगी देऊ नये अशा प्रकारची मागणी जी होती ती हेमंत पाटील किंवा एकंदरीतच गुणरत्न सदावर्ते यांनी केली होती. त्यामुळे कुठेतरी पोलीस सुद्धा या संभ्रमात आहेत की नक्की परवानगी द्यायची की नाही, कारण आपण जर बघितलं तर अंतरवाली सराटीमध्ये जसा प्रकार घडला होता तसा प्रकार कुठेही घडला नाही पाहिजे अशा प्रकारचं जे आहे ते पोलिसांना काळजी घ्यायची आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे की सरकारने किंवा एकंदरीतच पोलीस प्रशासनाने जे आहे ते अंतरवाली सराटी सारखा प्रयोग पुन्हा करू नये. मराठे जर पेटले तर तुम्हाला सगळ्यांना महागात पडेल आणि त्यानंतर जे काही होईल, जी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल त्याला पूर्णपणे सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल असं जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता अजून तरी ही परवानगी मिळाली नाहीये, परंतु उद्या मनोज जरांगे पाटील जेव्हा अंतरवाली सराटीहून निघतील निश्चितच ते ज्या ज्या जिल्ह्यातून ज्या ज्या मार्गावरून येणार आहेत तिथे पोलीस बंदोबस्त असेलच, परंतु ते मुंबईत येईपर्यंत तरी आता त्यांना परवानगी मिळते की नाही हे पाहावं लागेल. त्यांचं जे शिष्टमंडळ आहे त्यांनी सुद्धा मुंबईत येऊन पोलीस प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल यांच्याकडून परवानगीची मागणी केली होती, परंतु ही परवानगी अद्यापही मिळाली नाही. दरम्यान आता ही परवानगी खरंच मिळते का आणि मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघून 26 तारखेला मुंबईत पोहोचतात का हे सुद्धा पाहावं लागेल.